भाजपनं राज्यातल्या जवळपास वीस जणांची उमेदवारी जाहीर केली आहे. यात मुंबईतल्या दोन मतदारसंघाचा समावेश होता. विशेष म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचाही उमेदवार जाहीर केला जाईल अशी अपेक्षा होती. या मतदारसंघात राहुल नार्वेकर हे कामालाही लागले आहेत. त्यांच्या गाठीभेटी आणि बैठकाही सुरू आहेत. त्यामुळे त्यांच्या नावाची घोषणा होईल हे निश्चित मानलं जात होतं, पण तसं झालं नाही. त्यामुळे हा मतदारसंघ नक्की भाजपला सुटला आहे की नाही याची चर्चा सुरू झाली. शिवसेना शिंदे गटाचा या मतदारसंघावर दावा होता. मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सोडून या मतदारसंघात निवडणूक लढवता येईल म्हणून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता, पण त्यांना राज्यसभा देण्यात आली. त्यामुळे इथं भाजपचा उमेदवार असेल हे स्पष्ट झालं होतं. पण आता स्थिती बदलली आहे. महायुतीत मनसेच्या एंट्रीची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे ही जागा मनसेच्या पारड्यात जाईल असंही बोललं जात आहे. राज ठाकरेंचे जवळचे सहकारी बाळा नांदगावकर हे इथून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे भाजप त्यांना ही जागा सोडू शकते. अशा स्थितीत राहुल नार्वेकर यांची कोंडी झाली आहे. महायुतीत जो उमेदवार देईल त्याचा आपण प्रचार करू असं त्यांनी स्पष्ट केलंय.
असावे अशी मागणी होती आहे.
मला वाटतं दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण असावा हे एन डी एचे नेते ठरवतील आणि मला खात्री आहे की जो सर्वोत्तम उमेदवार असेल या मतदारसंघासाठी त्याला संधी दिली जाईल आणि ज्याला संधी दिली जाईल त्याच्यासाठी आम्ही सर्वजण मेहनतीने आणि मेहनतीची परिकाष्ठा करत काम करू आणि त्याला निवडून आणू.
अ, सर, अ, दुसरा एक अशी एक सकाळी बातमी आली की मनसे सुद्धा भाजपसोबत येईल आणि मनसेचा सुद्धा उमेदवार असेल, भाजप त्यांना कमळाच्या तिकिटावरती लढवेल, अशी एक बातमी समोर आलेली आहे.
दक्षिण मुंबईसाठी आग्रही आहे मनसे.
बघा, आता बातम्या तर तुम्ही देतात, त्यामुळे तुम्हाला जास्त माहिती असणार. आम्ही बातम्या ऐकतो, त्यामुळे अशी काय पक्की न्यूज माझ्याकडे तरी अशी काय आली नाही आहे, त्यामुळे मी याच्यावरती काय बोलणं सध्या तरी योग्य नाही.
मनसे मनसेला सोबत घेणार आहात का काय नेमकं?
नाही, मला वाटतं हे निर्णय सगळे पक्ष नेतृत्व करेल, दिल्लीवरनं होतील.
दक्षिण मुंबई लोकसभा आता नक्की कोणाच्या वाटेला जाते याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. शिवाय मनसेच्या एंट्रीनं महायुतीत एक मित्र वाढणार आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनसेसाठी ही जागा सोडली जाईल याची चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat dot com, Mumbai.